नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण शिळ्या भाताची एक मस्त आणि अफलातून रेसिपी बघतोय. बरेच जण मला नेहमी म्हणतात की ताई तू सारखी शिळ्या भाताची रेसिपी दाखवतेस, तर शिळा भात हा सगळ्यांच्या घरी कधी ना कधीतरी उरतोच उरतो आणि मग तेव्हा काय करायचं? बऱ्याचदा तर आपण उन्हाळ्यामध्ये दह्यापासून म्हणजे आपण भातापासून दहीभात वगैरे खातो, पण आज मी अशी रेसिपी दाखवते ना, ती रेसिपी जेव्हा तुम्ही बनवून द्याल तेव्हा ती कुणाला कळणार पण नाही, इतकी मस्त आणि युनिक अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं तर बघा मी एक वाटी इतका हा शिळा किंवा शिल्लक राहिलेला माझ्याकडे भात होता. काल रात्री अचानक पाहुणे जास्त आले, थोडासा माझा अंदाज चुकला आणि हा भात थोडा शिल्लक राहिला. तर ह्या भाताचं काय करायचं हा मोठा प्रश्न होता. त्यावेळी मी बघा हा एक वाटी भात मी हा काढून घेतला. आता जर तुमच्याकडे थोडा जास्त भात असेल तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यानं पण याचं प्रमाण घेऊ शकता, जेणेकरून तुमची रेसिपी पण अगदी अशी परफेक्टच बनेल. आता हा जो एक वाटी भात घेतलाय पण तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच वाटीनं आपण अर्धी वाटी दही वापरतोय. दही नसेल तर एक लिंबाचा रस पण घालू शकता. पाव वाटी मी पाणी घातलं आणि त्यानंतर आता आपण याला झाकण लावून अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. जी काही भाताची शीतं असतील तर ती पूर्णपणे बारीक होतील याची काळजी घ्यायची. तुम्ही आता इथं बघू शकताय अगदी मस्तपैकी असं मी हा जो भात होता तो छानपैकी असा वाटून घेतलाय. सुरुवातीला आपण भात वाटताना भरपूर पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायचा, म्हणजे काय होतं अगदी बारीक वाटला जातो. आता हे छान असं वाटून तयार झालंय, तर हे आता एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण भाताचं बघा आता मी मिश्रण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं. आता आपण ज्या वाटीनं भात घेतला होता तर त्याच वाटीने इथं बघा मी एक वाटी हा रवा घेते. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घ्या, फक्त तो रवा कच्चा घ्यायचा. प्रमाण अगदी साधं सोपं आहे, जेवढा भात तेवढाच रवा आणि भाताच्या बरोबर निम्मा आपण दही वापरले. आता हा जो रवा आहे तो आपण ह्या मिश्रणामध्ये चांगलासा मिक्स करून घेणार आहोत. जर आपल्याला थोडं कोरडं किंवा घट्टसर वाटलं तर आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेणार आहोत. आता बघा हे थोडंसं मला घट्टसर वाटतंय, कारण आपण ह्यामध्ये रवा वापरलाय आणि थोड्या वेळानं रवा चांगला फुलतो, त्यामुळे थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. साधारणपणे इथं बघा मी पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर आता बघा पाणी घालून मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना ते मी अशा पद्धतीनं करून घेतले जेणेकरून जो रवा आहे तो चांगला असा भिजला जाईल. बॅ आपलं हे जे मिश्रण आहे ते एकसारखं तयार झालं ना की अगदी छान अशी रेसिपी पण बघा तयार होते.
अशा पद्धतीने आपण मिश्रण तयार करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटं साईडला ठेवायचं, जेणेकरून रवा चांगला फुलला जातो. आता हे मिश्रण चांगलं भिजेपर्यंत एक चटणी करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी मी फुटाण्याची डाळ घातली, एक कच्चा कांदा चिरून घातला, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या, नंतर थोडीशी मी कोथिंबीर घातली, पुदिना असेल तर तो पण टाकू शकता. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि अगदी थोडं पाणी घालून ही चटणी आता आपण बारीक अशी वाटून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्या घरी ओलं खोबरं वगैरे नसतं, त्यावेळी आपण अशी मस्त जुगाडू चटणी बनवू शकतो. तर आता इथं बघा आपल्या चटणीला छान असा रंग आलेला आहे. तुम्ही हवं तर आता ह्या चटणीला फोडणी पण देऊ शकता किंवा ही चटणी तुम्ही अगदी अशीही खाऊ शकता, खूप मस्त लागते. ही चटणी तुम्ही डोसा, इडली, उत्तापा कशासोबतही खाऊ शकता. आता बघा तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं पण झाली होती आणि आता आपण झाकण काढून चेक करून घेऊया. मगाचपेक्षा जे बॅटर आहे ना ते थोडंसं घट्टसर झालंय. रवा जो आहे तो पाणी ओढून घेतो आणि त्यामुळं हे मिश्रण थोडं घट्टसर बनतं. आता सुरुवातीला बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घालून आपण हे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं हे मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालंय. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. भातामध्ये पण मीठ असतं त्यामुळे अंदाज घेऊन मिठाचा वापर करायचा. त्यानंतर बघा आपण पाव चमच्याला थोडासा कमी ह्याच्यामध्ये मी खायचा सोडा वापरते. सोडा घालायचा नसेल तुम्ही तशीही रेसिपी विदाऊट सोडा पण बनवू शकता किंवा मग तुम्ही इथं ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इनो पण वापरू शकता. आता सोडा आणि मीठ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं हे मिश्रण बघा चांगलं असं फेटून घ्यायचं, जेणेकरून काय होतं ह्याच्यामध्ये चांगली अशी हवा भरली होते आणि आपली जी रेसिपी आहे ती अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार बनते. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते चांगलं फेटल्यामुळं काय होतं याला हलकी हवा भरली जाते. त्यामुळे ही जी स्टेप आहे ती अजिबात तुम्ही स्किप करू नका. आता बघा मिश्रण एकसारखं तयार झालं आहे तर लगेचच रेसिपी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा आता गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापवून घ्यायचा, गॅस मोठा ठेवून तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. जे मिश्रण तयार करून घेतले ते पुन्हा एकदा बघा एक दोन मिनिटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तव्यावरती पळी भरून बटर घालून हे थोडंसं असं अलगद पसरवून घ्यायचं. आता मिश्रण जे आहे ते आपण बऱ्यापैकी पातळ बनवल्यामुळे त्याला जास्त पसरावं लागत नाही. गॅस मीडियम करून झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाट पाहायची. दोन मिनिटांनंतर बघा आता झाकण आपण काढून घेतले. कढईचे काठ बघा अगदी छान असे कुरकुरीत बनलेत आणि वरती पण अगदी मस्तपैकी छान जाळी पडलेली आहे. आता गॅस जो आहे तो दोन मिनिटं मोठा करायचा आणि वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तुम्ही तेलाच्या ऐवजी लोणी किंवा बटरचा पण वापर नक्कीच करू शकता.
आता हे छान तेल सोडून झालं की आता ही बाजू पलटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी छान असा रंग आलेला आहे. हा सोनेरी आणि कुरकुरीत रंग आल्यामुळे काय होतं, अगदी मस्त ही रेसिपी लागते. ह्यामध्ये शिळा भात वापरला हे कुणाला कळतही नाही. तर आज आपण शिळ्या भातापासून सॉफ्ट जाळीदार अशा आंबोळ्या बनवलेल्या आहेत. अगदी छान जाळ्या बनतात. तर हे काढून घेऊयात आणि आणखीन एक तुम्हाला मी आंबोळी बनवून दाखवते. आंबोळी घालते वेळी गॅस मोठा ठेवायचा, तव्याला पुन्हा आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही बॅटर आपण घेतलं होतं ते पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण पळी भरून बॅटर तव्यावरती घालून घेतोय. तुम्ही बघू शकताय जे मिश्रण आहे ना ते थोडंसं पातळसर असल्यामुळे ते आपोआपच पसरतं, त्याला पसरवण्याची जास्त गरज नाहीये. आणि गॅस मोठा असल्यामुळे काय होतं, त्याला पटकन छान जाळी पडते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी छान जाळी पडायला सुरुवात झाली. पूर्ण जाळी पडून झाली की गॅस जो आहे तो थोडासा मध्यम करायचा आणि मग ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं वाट पाहायची. छान अशी जाळी पडते ना तेव्हा जी आपली आंबोळी असते ना ते अगदी लुसलुशीत तयार होते आणि त्यामुळे ती आंबोळी खाताना खूप मस्त टेस्टी लागते. तर ही जी शिळ्या भाताची आंबोळी आहे ना, जेव्हा आपण मुलांना किंवा घरातल्यांना बनवून देऊ ना तेव्हा त्यांना कळणार पण नाही की यामध्ये आपण शिळा भात वापरलाय, त्यामुळे ते अगदी मागून खातील. आता शिळा भात खाणं बरेच जण म्हणतात की शरीरासाठी चांगलं नसतं, त्यामुळे नेहमी नेहमी शिळा भात खाणं हे खरंच चांगलं नाहीये. कधीतरी जर आपल्याकडे असा भात उरला किंवा शिल्लक राहिला तर आपण अशी एखाद्या वेळी रेसिपी नक्कीच बनवू शकतो. त्यामुळे तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला पण ही रेसिपी जरूर आवडेल. आणि रेसिपी आवडली तर छान कमेंट्स करायला पण विसरू नका. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटची वाट पाहत असते. आता बघा मस्तपैकी आपल्या अशा जाळीदार आंबोळ्या बनवून तयार आहेत. साधारणपणे एक वाटी भात आणि एक वाटी रव्यामध्ये ह्या पंधरा ते वीस आंबोळ्या बनतात आणि अगदी अशा जाळीदार सॉफ्ट बनतात. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा आणि सोबत जी आपण जुगाड चटणी बनवली आहे ती पण एकदा जरूर ट्राय करून बघा. आंबोळीला जो काही रंग आला ना तो रंग बघूनच खरं तर अगदी पटकन खावंसं वाटतंय, तोंडाला पाणी सुटल्यासारखी ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. मी तुम्हाला जवळून पण ही आंबोळी दाखवते. तुम्ही बघू शकता ह्याला छान जाळी पडली आणि अगदी कुरकुरीतपणा पण आलेला आहे. तुम्हाला जर आणखी जाडसर बनवायचे असतील तुम्ही थोडंसं मिश्रण घट्टसर बनवून पण हे बनवू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही शिळ्या भाताच्या जाळीदार आंबोळ्याची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.